Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कोराळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या वरांड्यावरील स्लॅब कोसळला. उमरगा तालुक्यातील कोराळ येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची इमारतीतील दोन खोल्यांच्या समोरील वरांड्यावरील शुक्रवार दिनांक 1 रोजी पहाटेच्या सुमारास स्लॅब कोसळला. भूकंप पुनर्वसनाच्या वेळेस बांधण्यात आलेली, अंदाजे 200 साली बांधण्यात आलेली लोड बेरिंगची ही इमारत वापरायोग्य नव्हती. पावसात गळती होऊन संपूर्ण वर्गात पाणी साचत. शाळेच्या दुरावस्थेबाबत मुख्याध्यापकांनी जिल्हा परिषद प्रशासनाला कळवले होते. विद्यार्थ्यांना त्या वर्गखोल्यात बसवले जात नव्हते, मात्र त्याकडे कोणी गांभीर्याने पाहिले नाही, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. पहिली ते सातवी एकूण 140 विद्यार्थी संख्या असलेल्या या शाळेत मुख्याध्यापकांसह अन्य पाच शिक्षक आहेत. तर एकूण 13 वर्गखोल्या आहेत. त्यातील सहा वर्गखोल्या धोकादायक आहेत. त्यापैकी दोन खोल्या जास्तच धोकादायक अवस्थेत होत्या. त्या खोल्यांच्या समोरील वरांड्यावरील छताचा स्लॅब पहाटेच्या सुमारास कोसळल्याने मोठा अनर्थ टळला. शाळेच्या वेळेत ही घटना घडली असती तर विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला असता. शाळा प्रशासनाकडून बाजूच्या समाज मंदिरात दोन वर्ग भरवले जात आहेत. रात्रीच्या वेळी इमारत कोसळल्याने मोठी हानी टळली. शाळा कोसळेपर्यंत वाट पाहायला लावणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर ग्रामस्थ तीव्र संताप व्यक्त करत आहेत. Vishwa 24 न्यूजसाठी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.